नमस्कार, मी सुनील सामंत, हिंदू जन जनसंघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आपण आलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं निवेदनाचं माग निवेदन दिलेलं आहे. त्या मागण्या अशा आहेत, उद्यापासून गणेशोत्सव सुरू होतो आहे आणि या गणेशोत्सवाच्या काल कालावधीमध्ये जी ग आपल्या कोल्हापूर शहरामध्ये जी गर्दी होते त्या गर्दीच्या अनुषंगानं महिलांसाठी आणि सामान्य इतर नागरिकांसाठी आणि लहान मुलांसाठी विशेष व्यवस्था काही करण्यात याव्या अशा आशयाचं मागणी आम्ही केलेली आहे. त्यात प्रामुख्याने महिलांसाठी स्वच्छतागृह उभारली जावी, जी फिरती स्वच्छतागृह असतील या उत्सवांच्या कालावधीमध्ये उपयोगी पडतात. त्याचप्रमाणे सुरक्षिततेच्या दृष्टी दृष्टिकोनातून मोक्यावरच्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लाग लावले गेले पाहिजेत, कारण गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये किंवा असे जे उत्सव असतात या उत्सवाच्या कालावधीमध्ये बरेचशा घटना जसं काही च चैन स्नॅचिंग असतील, चोऱ्या माऱ्यांच्या घटना होतात, दंगलीच्या सुद्धा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून आम्ही पोलीस प्रशासनाकडे असं मागणी केलेली आहे की पोलीस प्रशासनाने दक्ष राहून या संदर्भामध्ये दक्षता घेतली पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत अशा अशा घटना घडता कामा नये, ज्यामुळे कोल्हापुरातल्या सामाजिक सलोखा आणि न्यायव्यवस्था बिघडेल किंवा दंगा होईल असं होता कामा नये, याची दक्षता घ्यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे हॉटेल्स जे आहेत, कोल्हापूरमधले जे हॉटेल्स आहेत, या मार्गावरचे जे हॉटेल्स असतील उत्सवाच्या दरम्यान आणि विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान या हॉटेल्सना परवानगी त्यांनी दिली पाहिजेत कोणत्याही परिस्थितीत ते वापरलं वापरण्यासाठी. परंतु शासनाचा जी आर असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी हॉटेल जे आहेत, हॉटेल चालक आहेत हे मनाई करतात आणि त्यामुळं महिलांसाठी किंवा अन्य जे काही सामान्य नागरिक असतील त्यांना जर ज्या काही विधी असतील त्या विधींसाठी हॉटेल चालकांनी परवानगी दिली पाहिजेत आणि तशा पद्धतीचे आदेश हे जिल्हा प्रशासनाने काढावेत अशा मागणीचं आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हा प्रशासनानं आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.